काल तुम्ही बघितलंच होतं, काल माझा पाठलाग करत करत मोर माझ्या मागे येऊ लागला. काही मित्रांनं त्याला विहिरीतून काढून आपल्याकडं आणून दिलं होतं. माझ्या मनात बी थोडीफार शंका होती की बाबा ह्याला दुखायलंय, काय करायलंय काय नाही. पण जेवढा आपल्याच्यानं प्रयत्न होईल त्या दिवसा त्या दोन दिवसामध्ये आपण प्रयत्न केले. त्याला डिवॉर्मिंग असेल, काही औषध गोळ्या असतील, त्याला आपण त्याला दिलं, योग्य खाद्य दिलं त्याला, जे त्याला पचन ते. मग त्या अनुषंगाने ते बहुतेक त्याला भूक लागली असावं, ह्या अनुषंगाने ते आपल्या घराकडे येत असेल असा मनात आपण कोमलला हाक मारली, मोर आलाय म्हणलं. मग ती म्हणली हळद कुंकू काय घेऊन येऊ का? म्हणलं तसलं काय घेऊन येऊ नको, त्या खायला घेऊन ये, बहुतेक ते खाण्यासाठी यायला लागलाय. एकदम घरापाशी आलो, कोमलनं त्याला बाजरी वगैरे घेतली. ज्या दिशेनं ते वापस जाणार आहे, एकदम जवळ येऊन थांबला होता, त्या दिशेला बाजरी वगैरे टाकली. पण पलीकडे बघितलं ते गावरान कुत्रं होतं. अरे म्हणलं हे तर काय बिघडायचा कार्यक्रम झाला, कारण की तो जंगली पक्षी आहे आणि त्याला काय जास्त लांबवर उडता येत नाही. इकडे बघितलं इकडे कुत्रे होते. नाही म्हणलं ह्याला माणसात ठेवणं योग्य नाही, ह्याला आता वापस जिकडं सोडलं होतं तिकडं जंगलात पाठवून देऊ आपण. जवळ गेलो पण लपायला लागला, जायना उडून. म्हणलं आहे बरोबर आहे, आपल्यालाही बरं वाटतंय आपल्या जवळ असावं, पण त्याच्या जीवाला धोका आहे. म्हणजे असं जवळ गेलो उडून गेला, बरं वाटलं, समाधान भेटलं, चला वापस जंगलात गेला, तिथं त्याला काही धोका नाही.